शेळी मेंढीची किंवा गाईची, म्हशीच्या वगैरे, जसं की घोड्याची वगैरे केस कटिंगसाठी ही मशीन वापरली जाते. हे सर्वात हेवी ड्युटीचं मशीन येतं, म्हणजे ह्या मशीनसोबत गरम होणं हा प्रकार घडत नाही. जसं की बऱ्याच लोकांच्या जसं की जास्त मेंढ्या असतात किंवा जास्त शेळ्या वगैरे असतात, तर त्यांचं एकच म्हणणं असतं की आमच्यापाशी जास्त प्राणी आहेत आणि मशीन गरम नाही झालं पाहिजे किंवा त्याचे पान वगैरे जे असतं ते गरम नाही झालं पाहिजे. हे कंपनीचं कार्ड वगैरे असं भेटतं मशीनसोबत. त्याचबरोबर तो पाना येतो सोबत. त्याचबरोबर जसं की मशीनसोबत हे तेल येतं, जसं की ब्रश येतो, 2 कॉईल येतात आणि विशेष म्हणजे ह्या मशीनसोबत येणारं ब्लेड पान. हे जे पान आहे ते ब्लॅक शीप नावाचं, ब्लॅक शीप डायमंड असं या पानाला म्हटलं जातं. हेवी ड्युटीचं पान आहे. ह्या पानाचं वैशिष्ट्य असं आहे की एक पान 250 ते 300 मेंढ्या कट करतं आणि शक्यतो कंपनीचं म्हणणं असं आहे की ह्या पानाला धार लावायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिक धार येते. जसं पान लोकर कटिंग करणार तशी त्याला धार येते आणि हे पान गरम होत नाही. बायचान्स गरम जर झालं तर एक 3-4 मिनिट मशीन बंद केलं तर बर्फासारखं थंड असं लगेच म्हणजे ते पान होतं, असं त्याचं विशेष रूप राहतं. आणि शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की ते 350 ते 375 मेंढ्या कट करतं असं. आता प्रत्येकाची चाल वेगळी असू शकते, उपरटी सवची चालवण्याची, त्यानुसार ते कमी जास्त मेंढ्या कटिंग करत राहतं. पण सर्वात हेवी ड्युटीच आहे. ज्यांच्यापाशी 50, 60, 70, 80, 90 मेंढ्या आहेत तर असे शेतकरी ही मशीन घेऊ शकतात आणि एकदम चांगले आणि बेस्ट क्वालिटी येते. आता असे दिसणारे सेम मशीन माझ्यापाशी तसं म्हटलं तर 5,500 रुपयेपासून भेटतात आणि जसं की ही हेवी ड्युटीचं मशीन आहे तर याची प्राईजही तशी वाढीव राहते. असं नाही की तुम्हाला नाही वरून बॉडी बघितली आणि तुम्ही बघितलं म्हणजे त्याचा तो भाव झाला, तर अशातला ग्रह नाही. तसं अशा बॉडी भेटणं असणाऱ्या मशीनी ह्याच्यापेक्षाही म्हणजे स्वस्तातसुद्धा भेटतात. ह्याचा जो मशीन हातात घेतल्यावर ना, ह्याचा जो प्रीमियम क्वालिटी आहे ना, एक प्रकारची आपण क्वालिटी म्हणतो ना हेवी ड्युटीची, तर ते म्हणजे समजतं आपल्याला. जसं की डबल फॅन वगैरे, जसं की बॉडी म्हणा, स्ट्रक्चर ह्याचं, जसं की ह्याचे ब्लेड पान किंवा जसं की ह्याचं सर्व ॲडजस्टमेंट वगैरे ह्या गोष्टी आहेत ना, ह्या कुठं ना कुठं म्हणजे हेवी ड्युटीच्या आहेत. हे मशीन एकतर गरम होत नाही आणि जसं की हे जास्त प्रमाणात मेंढ्या किंवा ज्यांच्यापाशी गाई जास्त आहेत किंवा ज्यांच्यापाशी शेळ्या जास्त आहेत, जास्त ज्यांच्यापाशी प्राणी आहेत ते शक्यतो हे मशीन घेतात. कारण का हलकं मशीन घेतलं का त्यांना माहीत असतं की आपल्या ते टिकत नाही, घोटाळा लगेच होतो, ते काही कामाचं नाही, त्यापेक्षा 2 रुपये जादा गेलं तर चालतात, पण मशीन एक नंबर क्वालिटीच घ्यायचं असं त्यांचं म्हणणं असतं. आणि जास्त प्राणी तसे तेवढीच महागाची मशीन घ्यावी लागते, त्यापेक्षा ही एक बेस्ट मशीन राहते की कमी पैशामध्ये जास्त म्हणजे प्रॉफिटेबल ही मशीन आहे. आणि ह्याचं जे हे बंद चालूचं सूज येतं, हे नॉर्मली सूज राहतं, असं काही नाही, पण जराशी प्रीमियम तुम्हाला दिसतो, म्हणजे क्वालिटी त्याची दिसून येते. आणि हे 6 गिअर राहतात असं मशीनला, असं 6 गिअर राहतात, असं गोल गोल फिरवलं का ते होतं. एक नंबर. ह्या मशीनला जे केबल येते जे जवळ आसपास 14 ते 15 फूट अशी केबल लांब लचक येते, केबल गरम वगैरे होत नाही. हेवी ड्युटीचं सर्व मटेरियल आहे. ह्या मशीनला असं टेपलायझर वगैरे लागून येतो, जेणेकरून कमी जास्त लाईट वगैरे झाली तर मोटर गरम होत नाही, जळत नाही. तुमचे सिंगल फेज असू द्या, 2 फेज असू द्या किंवा 3 फेज असू द्या किंवा भुईतली आर्टिंग असू द्या, मशीन अजिबात गरम होत नाही. बरेच शेतकऱ्यांच्या असे असते की आमची मशीन गरम होतं किंवा जसं की पानं गरम होतात, तर ते हलक्या मशीनी असतात. लोकल कंपनीची मशीन घेतली, स्टीलच्या ब्लेडची मशीन घेतली तर ते गरम वगैरे होणार आणि त्या मशीनी मग स्वस्तात भेटत असतात, पण त्याचे रेट तुम्ही खूप देऊन घेतलेले असतात. आता मशीन तुम्ही क्वालिटी घ्यायला गेला तर रेटही तसा असणार, क्वालिटी रेटही द्यावा लागणार, थोडं पैशाकडे बघून चालणार नाही. हां, अशी सेम दिसणारी मशीन जर तुम्हाला नक्की बॉडी वगैरे ह्या अशा गोष्टी जर नक्की बघायला पाहिजे, जसं की पान वगैरे हे असं स्टीलचं येणार नॉर्मल, हे पान येणार नाही, म्हणजे नॉर्मल स्टीलचं पान येणार. तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं नॉर्मल नाही वर्ण दिसणारी म्हणजे क्लोन, एक प्रकारची कॉपी मशीन म्हणजे आपण म्हणतो ना तशातली, जसं की जे खालचे मॉडेल येतात, जसे की ST777 म्हणून येते मशीन किंवा त्याच्या खालचे मॉडेल येतात, तर त्या मशीनी स्वस्तातमध्ये भेटतात. असं नाही, ही मशीन जी आहे ती हेवी ड्युटीचं आहे, म्हणजे ज्या पण गरम होणं, काय गोष्टीनं गरम होते किंवा काय होतं, तर त्यावरती काम करून ही मशीन हेवी ड्युटीचं बनवलेलं आहे की जेणेकरून गरम होऊ नये, बॉडी वगैरे हेवी ड्युटीची आहे. तर असं नाही की तुम्हाला दिसते म्हणून सेम तुम्ही म्हणायचं नाही. तर बऱ्याच लोकांचा असं असतं की नाही आम्ही अशी मशीन तर आम्ही स्वस्तात घेतली, पण दादा ज्या मशीनमध्ये जे हे काम केलेलं आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्याचं रूप काय आहे किंवा त्याचं वैशिष्ट्य काय आहे त्याच्यावरती त्या मशीनीचा ब्रँड, नाव वगैरे किंवा त्याची क्वालिटीवरती त्याचा पैसा ठरवला जातो. आणि ह्या मशीनीचा अशा आहेत की ज्याच्यापाशी 250-300 मेंढ्या आहेत अशा शेतकऱ्यांनी 4-4, 5-5 वर्षापूर्वी हे मशीन घेतलेलं आहे. आज तागाय त्या मशीनीला प्रॉब्लेम वगैरे कसलाही नाही. आता दिसायला असं सेम तुम्हाला आणखी मी फिरसे सांगतो, मशीन तुम्हाला स्वस्तामध्ये भेटतं, फक्त ह्याची क्वालिटी किंवा ह्याचं जे येणार पान आहे ना ते पान हे असं राहतं, त्याच्यावरती ब्लॅक शिप म्हणून लिहून येतं बघा, तुम्हाला दिसतंय का? हे कंपनीचं पान येतं आणि एकदम हेवी ड्युटीचं आहे, असं नाही हलका आहे अशातला काहीच फरक नाही, म्हणजे हेवी ड्युटीचं आहे. ज्यांना पण इच्छुक आहेत, जसं की ज्यांच्यापाशी 20 मेंढ्या आहेत, 30 मेंढ्या आहेत किंवा 50-60 मेंढ्या आहेत किंवा 100, 125, 200 किंवा 500 मेंढ्यापर्यंत मेंढ्या आहेत, तर असे शेतकरीसुद्धा या मशीनला घेऊ शकतात. असे राजस्थान भागामधले असे शेतकरी आहेत की त्यांच्यापाशी 300 मेंढ्या आहेत, असे शेतकरी हे मशीन वापर करतात. 300 मेंढ्या म्हटलं तर आपल्या maharashtra मध्ये वर्षातून 2 कात्रण करतात. आणि जसं की राजस्थान भागामध्ये वर्षातून 3 कातरण करतात, म्हणजे 300 मेंढ्या म्हटलं तर वर्षाच्या ते जवळ आसपास 900 मेंढ्या ते 1000 मेंढ्या कट करतात म्हणजे ते लोक, तरी ह्या मशीनीला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सहजासहजी बघा लाईटीची वस्तू असते, जरी प्रॉब्लेम आला तरी मशनीचं सर्व स्पेअर पार्ट भेटतात. आणि ह्या मशीनला कंपनीची एका वर्षाची वॉरंटी ती वॉरंटी कार्ड वगैरे सोबत भेटतं, असं काही नाही विशेष. असं तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता, ऑनलाईन तुमच्या घरापर्यंत पोहोचतं मशीन, काहीसुद्धा अडचण नाही आहे. तर मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.